लोकल काऊन आडवा लागला? घे पुढे घे.
हा, मग त्याला
त्याला काऊन मध्ये टाका. उतरलो.
हे झेंडे साईडला ठेवा ना.
झेंड्या.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
चौकात आले महाराजे, चौकात आले महाराजे. दीपक भाई, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चौकात आले महाराजे, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.
आपल्या समाज मंदिरामध्ये झालेला आहे. भीमाचा आवाज, आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज, आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज. ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार साहेब यांचं आमच्या भीमनगरच्या वतीने आपलं हार्दिक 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 असं स्वागत करीत आहोत. माननीय भीमाचा आवाज, आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज, सन्माननीय सर्वांनी खाली बसायचं आहे. सर्वांनी नम्र विनंती, आपण सर्वांनी खाली बसावं. सर्व तरुण भीमसैनिकांनी कुणीही थांबायचं नाही. आपण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी उन्हामध्ये थांबलेले आहोत याचं मला जाणीव आहे. यापुढे आपण थांबावं, बसावं. आपणास नम्र विनंती, आपण सर्वांनी खाली बसावं अशी आपणास नम्र विनंती आहे. या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार साहेब यांचं आगमन आपल्या समाज मंदिरामध्ये झालेलं आहे. त्यांचं आपल्या समस्त भीमनगर जकीपूरच्या वतीनं आपलं हार्दिक असं स्वागत या ठिकाणी करीत आहोत.
सर्वांनी खाली बसावं. आपणास नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसा, सर्वांनी खाली बसावं. आपण आतापर्यंत बसलेले होता, आता काय झालं बसायला? बसा सर्वांनी खाली. आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, आपण वेळेचं गांभीर्य लक्षात घ्यावं, जरा खाली बसून सहकार्य करावं. आपण सर्वांनी खाली बसा. या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार साहेब. तर माननीय ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष
कधी अटक केला तुम्ही? ज्यांनी केलं होतं तो अटक आहे ना? तो कुठे आहे?
तर या ठिकाणी माननीय दीपकभाई केदार साहेबांना मी विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावं. आपण दीपाने, धूपाने आणि पुष्पाने विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करावं अशी आपणास नम्र विनंती आहे. आणि आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य करावं अशी आपणास नम्र विनंती आहे. DS Sonkalbe police Patil आपण समोर यायचं आहे. आमचे आदरणीय DS Sonkalbe.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय जय भीम, जय.
यानंतर ऑल इंडिया पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष माननीय अशोकजी कसबे साहेबांना विनंती करतो की आपण राजश्री शाहू महाराजांच्या प्रतिमेचं आपण पूजन करावं पुष्पहाराने, असे आपणास नम्र विनंती आहे. मंदिरातच बसायचं आहे. आपण सर्वांनी समाज मंदिरातच बसा. साहेब आपल्याला उन्हात थांबून मार्गदर्शन करतील, तर आपण सर्वांनी वायर सोडा. सर्वांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसायचं आहे. आपल्या समाजावरती जो भ्याड हल्ला झालेला आहे, समाजकंटकाने आपल्या भीमसैनिकावरती जो हल्ला केलेला आहे, तर या ठिकाणी
काढतो माझ्या.
हो, तर या ठिकाणी मी लहानसं प्रस्तावित आपल्या समोर थांबतो, सांगतो. तर जगीपूर हे गाव जे आपलं आहे खरोखरच एक शांतताप्रिय असं गाव आहे. गेल्या जेव्हापासून बाबासाहेबांच्या जयंतीला सुरुवात झाली, मला भूतकाळात जास्त जायचं नाही, परंतु ज्या टायमाला बाबासाहेबांची सर्वप्रथमता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अगर जर जयंती कुठे साजरी झाली असेल तर आपल्या जगीपूर गावामध्ये साजरी झालेली आहे. आणि या जगीपूर गावामध्ये जेव्हा जयंती साजरी झाली तेव्हा खरोखरच समस्त जगीपूर वासियांच्या वतीनं साजरी झालेली आहे. आणि तेव्हापासूनच या ठिकाणी जे काही गावातले ज्येष्ठ असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, सर्व जाती धर्माच्या वतीनं जवळजवळ गेल्या 40, 50, 60 वर्षापासून जेव्हापासून बाबासाहेबांच्या जयंतीला सुरुवात झाली तेव्हापासून या जगीपूर गावामध्ये बाबासाहेबांचे सर्व धर्माचे लोक मिळून बाबासाहेबांची जयंती आतापर्यंत साजरी करत आलेली आहेत, साजरी होत आलेली आहे. आणि जगीपूर हे गाव आतापर्यंत गुन्ह्या गोविंदाने नांदणारं गाव होतं. आणि असंच हे गाव नांदत गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना आजची जी 133वी जी जयंती होती ही मोठ्या थाटामाटामध्ये, दरवर्षीची जयंती आपली मोठ्या थाटामाटामध्ये निघत असते. यावर्षी ही जयंती आपल्या मोठ्या थाटामध्ये वाजत गाजत डीजेच्या गजरामध्ये गावामध्ये प्रस्थान केली. गावामध्ये प्रस्थान केल्याच्या नंतर ना तिथं आपला लेझिम कला पथकाचा खेळ असतो. हा खेळ चालू असताना गावातील काही समाजकंटक जे काही चारच बोटावर मोजणे इतके गावगुंड आहेत, त्यांनी विशिष्ट रंगाचा झेंडा घेऊन मिरवणुकीमध्ये प्रस्थान केलं. मिरवणुकीमध्ये नाचण्यास सुरुवात केली, महिलामध्ये जाऊन नाचण्यास सुरुवात केली. याचा आमच्या भीम सैनिकांनी अडवलं, त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. मग ही गावच्या सहकार्याने हा प्रकरण तिथेच थांबविण्यात आलं. तिथून जयंतीची मिरवणूक आपल्या या ठिकाणी आली. या मिरवणुकीचा समारोप झाला. त्यानंतर ना गावातलं शिष्टमंडळ सुद्धा या ठिकाणी आलं. गावातले जे काही ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सन्माननीय असतील, जे काही न्यायनिवाडा करणारे असतील, ते गावकरी मंडळ या समाज मंदिरामध्ये आलं. त्यांनी राजा आम्हाला त्यांच्याकडून जे वेळोवेळी या समाजकंटकाकडून जे काही गावातले चारच बोटावर मोजणे इतके गावगुंड आहेत, ते गावगुंड नेहमी नेहमी महार समाजालाच नव्हे किंवा बुद्ध समाजालाच नव्हे तर ज्या काही जाती आहेत, दीन दलित आहेत, त्यांच्यावर वेळोवेळी अन्याय हे लोक चारच लोक आहेत जाणून बुजून अन्याय करतात. ह्याला सुद्धा हे लोक सुद्धा वैतागलेले आहेत. मग ग्रामपंचायतीची बैठक बसली. ग्रामपंचायतीच्या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा एवढी बाब तुम्ही सहन करा, कुठलीही कारवाई करू नका, कुठलंही उचित पाऊल यापुढे उचलू नका, आम्ही त्याला समजावून सांगतो. एवढंच जर आमचं त्यांनी नाही ऐकलं तर त्यांचं घर जे काही 4-5 समाजकंटक आहेत गावचे गुंड आहेत, त्यांना आम्ही गावातून बहिष्कृत करतो असं आम्हाला गावच्या ज्येष्ठ नागरिकांकडून सांगण्यात आलं आणि म्हणून आम्ही गप्प बसलो. पुढचं कुठलं पाऊल उचललेलं नाही. गावात गाव शांततेनं चालत आलेलं आहे. आतापर्यंत आमच्या आई वडिलांनी शांतता राखलेली आहे. गावकऱ्याचं, सर्व धर्माचं, सर्व जातीय लोकांचं ह्या गावाला सहकार्य आहे. म्हणून हे शांतता अशीच अबाधित राहावं. जकेकूरचं नाव आतापर्यंत कधी तालुका लेवलला नाही तर जिल्हा लेवलला कधी तर कधीच गेलं नव्हतं, महाराष्ट्रात तर कधीच गाजलं नव्हतं. अशा प्रकरणामध्ये एक आदर्श गाव म्हणून मानलं जाणारं गाव होतं. तर या गावाला ह्या चार बोटावर मोजण्या इतक्या गावगुंडांनी, समाजकंटकांनी काल भांडणं करून कलंक लावलेला आहे. एवढंच काय तर आमच्या भीमसैनिकाचा जवळचा दोस्त, त्याला त्याच्यासोबत दोस्ती केली, त्याला बोलावलं, त्याच्या फोनवरून फोन लावला. आता माझा जवळचा दोस्त फोन करतोय की म्हणून माझा भीमसैनिक दोस्ताकडे गेला दोस्ताला भेटायला, तर दोस्तानं सुद्धा त्याचा दगा फटका केला आणि गावगुंडाच्या हवाली केला. त्याच्यामध्ये आमचा भीमसैनिक एकटा सापडला. 8 जणांच्या 10 जणांच्या तावडीमध्ये एकटा भीमसैनिक काय करू शकतो? त्याला भसाभस भसाभस चाकूच्या धारधार सुऱ्याने वार केला आणि त्यांच्यावर हल्ला केला आणि आमचा भीमसैनिक या ठिकाणी अशा पद्धतीने जखमी झालेला आहे. तर आमच्या या जकूरचा अनेक इतिहास आहे, आमच्या भीमनगरचा अनेक इतिहास आहे. असा इतिहास आहे की आमच्याकडे हल्या बैल कापून खाण्याची परंपरा होती. आमच्याकडे हल्या बैल कापून खाण्याची परंपरा होती आणि आजही त्यांनी ही परंपरा जे आमच्याकडे जे हले कापायच्या सुऱ्या आहेत, ज्या काही बच्चे आहेत, जंगले आहेत, त्याला आजही जंग लागलेला नाही, ही लक्षात घ्यावं. केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म दिलेला आहे म्हणून शांत आहोत. जातीय गावगुंडाला लक्षात घ्या, बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म दिला म्हणून शांत आहोत. ज्या ज्या वेळी आमच्या तलवारी घेण्याची वेळ येईल त्या त्या ठिकाणी आम्ही समर्थ आहोत. एवढेच या ठिकाणी बोलतो आणि माननीय केदार साहेबांना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
अतिशय महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना या गावात झालेली. कधी या ठिकाणी अनेक वेळा प्रकरण झालं, तुम्ही गावात मिटवलं आणि त्याचाच परिणाम हा झालेला आहे. त्याच्यामुळे यापुढे मिटवा मिटवीच्या भानगडीत पडायचं नाही. यांचा बाप आहे आणि त्या बापाचं नाव दिपक केदार आहे. तुम्ही मला सांगा, ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.
ही घटना दाबायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये MLC सुद्धा लवकर झाली नव्हती हॉस्पिटलला. आदेशच्या संदर्भातल्या प्रकरणात गुन्हा सुद्धा दाखल केला नाही 24 तास. ज्या वेळेस पॅन्थरनी भूमिका घेतली आणि जे के कोरचं प्रकरण राज्याचं झालं, अरे वाजवी जाऊ नका रे, दलित अत्याचाराला भेट द्यायला आलोय. वाजवायचं कधी? जेव्हा त्या हरामखोराला वाजवीन तेव्हाच असणार वाजवायचं. वाजवायचंय, वाजवल्याशिवाय शांत बसायचं नाही. या घटनेत 24 तास FIR दाखल नाही, MLC तयार होईना. आमच्या असणाऱ्या धनंजय उंबे इथले जिल्हाध्यक्ष आणि अशोक कसबे या दोन जिल्हाध्यक्षांनी जेव्हा DYSP ची आणि त्या ठिकाणी PI ची हाजरी घेतली तेव्हा त्यांची पळापळ झाली. आम्ही या ठिकाणी हा मुद्दा राज्याचा केला, त्याच्यानंतर FIR दाखल झाली. त्यांना आताही वाटत होतं की चाकू मारून सुद्धा मिटवतील. या ठिकाणी जातीवाद्यांना इशारा देतोय, संयम बाळगतो तोवर बाळगतो, आम्ही गांडी शेपूट घातलेलं नाही एवढं सुद्धा या माध्यमातून सांगतोय. आता सुद्धा फक्त एक आरोपी अटक केलाय. या माध्यमातून DYSP police निरीक्षकाला इशारा देतोय की कोणी तुर्राम का लागून गेलेले नाहीत आरोपी. तुम्हाला जमत नसेल तर पॅन्थरला सांगा, काही तासात त्यांना धरून आणल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमचे काम जमत नसतील तर सांगा. एक आरोपी अटक केला, तो बी आपणच दिलाय धरून. 8 आरोपीत 8 जिल्हा परिषद मध्ये बोलवता एकट्याला, तिथं चाकू मारता, ही तुमची मर्दानगी? अरे आम्ही संविधानवादी आंबेडकरवादी लेकर आहोत. या राज्यात जर सर्वात जास्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोण करत असेल तर ते आंबेडकरवादी भीम सैनिक करतात. आणि आमच्या जयंतीत घुसायचं, नाटकं करायचे आणि विचारलं त्या ठिकाणी हत्याकांड करायला निघाले. हे चाकू सहज मारलेलं नाही, आमच्या भीम सैनिकाचा हत्याकांड करण्याचं षडयंत्र होतं. एवढ्या जोरात त्याला जखमा झाल्या पोटात, तरी सुद्धा 307 दाखल नाही. ते आरोपी चाकू घेऊन फिरतायत. इथल्या एसपींना मी विचारतोय, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला विचारतोय की आता आणखी एखादा हत्याकांड होण्याची वाट बघताय का?
या आरोपीला अटक जर नाही झाली तर त्याच्यासोबत शस्त्र काय करायला निघली पोलीस? आणि म्हणून इशारा देतोय की जर का काही तासामध्ये या 7 आरोपीला अटक झाली नाही तर डीवायएसपी आणि पोलीस निरीक्षकाच्या निलंबनासाठी आणि आरोपीच्या अटकेसाठी उस्मानाबादमध्ये निळं वादळ आणल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. कुणाच्या दबावाखाली असाल, राजकीय दबाव, फिजकीय दबाव, तो तुमच्या घरी ठेवा. या देशात जर सर्वात मोठा दबाव काय असेल तो तो पॅन्थरचा दबाव आहे आणि तो हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. आज आदेशची आई या ठिकाणी, बिचारीचा चेहरा बारीक झालाय, तिचं लेकरू मारता मारता वाचलंय, आजही मृत्यूशी झुंज देतोय. आमचं दुर्दैव या महाराष्ट्रात आमचा कुणी वाली नाही. आमच्या पोटामध्ये दिवसा ढवळ्या चाकू मारले जातात. जयंतीमध्ये त्या ठिकाणी फक्त रोखलं म्हणून आदेशला मारलं, तो मेला असता. त्या ठिकाणी बाबासाहेबांची शक्ती त्याच्या पाठीशी म्हणून तो जिवंत आहे. आज त्याच्या घरी दुःखाचा डोंगर कोसळलाय. हा मुद्दा जे के कोर्टा नाही, महाराष्ट्राचा झालाय. त्याचा भाऊ डोळ्यात अश्रू घेऊन आलाय. या हरामखोरचा एक एक त्या ठिकाणी आदेशच्या रक्ताचा बदला घेतल्याशिवाय पॅन्थर शांत बसणार नाही. सहन घ्यायचं. आमच्या दलितांच्या हत्याकांडाची यांना कदर राहिलेली नाही. त्या पुण्यामध्ये एक जण येतो, दोन जणांना चिरडून जातो, सगळा महाराष्ट्र जागा होतो, सगळे मंत्री जागे होतात, सगळं राज्य जागे होतं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळ्यांच्या बाईट येतात, कमिशनरला भेटायला जातात. पण आमच्या आदेशला पोटामध्ये वार झाले तरी कुणीच आमदार खासदार आला नाही. मत मागायला सगळे येत होते. त्या पुण्याच्या घटना सगळे बोलतात, ती घटना सुद्धा आम्ही लढतोय. पण दलितांच्या तरुणाबद्दल ही भूमिका सरकारची कशामुळे? आणि म्हणून याद राखा, जर तुम्ही यंत्रणा ताब्यात घेऊन, जर तुम्ही इथं मीडिया, इथलं कोर्ट ताब्यात घेऊन जर आम्हाला मारायचा प्रयत्न करत असाल, 1972चा पॅन्थर उभा राहून समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून. का सहन करायचं? आणि म्हणून आमची ठाम भूमिका आहे. डीवायएसपी ला माझं आव्हान आहे, उमरग्यात ते भेटल.
घेऊन उस्मानाबादला आदेश या भीम सैनिकाच्या न्यायासाठी निळं वादळ घेऊन आल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे सुद्धा आव्हान तुम्हाला करतोय. आजूबाजूच्या कर्नाटकच्या अनेक ठिकाणाहून कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. आज आम्ही फक्त एका पोस्टवर एवढे जमा झालो. जर का खऱ्या पद्धतीने जमा होण्याचा इशारा दिला तर आमचं वादळ कुणी रोखू शकत नाही, एवढी ताकद आमची या महाराष्ट्रात आहे, या देशात आमची ताकद आहे. आणि म्हणून काही तासात आरोपी अटक झाले पाहिजे. आमचा गावावरती रोष नाही, या भीमसैनिकांनी सांगितलं. सामाजिक सलोखा राहिला पाहिजे. आज शिवजयंतीत जरी काय झालं असतं तरी आम्हीच लढलो असतो, भीम जयंतीत झालं तरी आम्हीच लढलो असतो, त्या ठिकाणी अनेक महापुरुषांच्या जयंतीत काय झालं तर आम्हीच लढलो असतो. गावांनी सुद्धा एकत्र येऊन या असणाऱ्या चार टाळक्यांना ठेचलं पाहिजे असं आव्हान सुद्धा मी त्यांना करतो. या नराधमाला अटक झाली पाहिजे आणि त्यासाठी आता हा मुद्दा तुमच्या गावाचा नाही तर हा मुद्दा राज्याचा झालेला आहे आणि आदेशला न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबासोबत आमच्या सांत्वन आहे. कुटुंबाला सुद्धा त्याचा भाऊ वगैरे त्यांना खचून जायचा गरज नाही. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा आहे आणि आदेशला हजारो लाखो भाऊ सोशल मीडियावरती न्याय देण्यासाठी लढतायत, रोज या ठिकाणी भूमिका घेतायत. आणि जाता जाता एवढंच सांगतो, सकाळी 9 वाजल्यापासून तुम्ही बसलात, मला वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. दलित अत्याचारासाठी मी महाराष्ट्रभर फिरतोय, आपण बघताय, आणि या ठिकाणी आदेशला सुद्धा न्याय देईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता हॉस्पिटलला जाऊन मी भेट घेणार आहे, DYSP ला भेटणार आहे आणि जर का काही तासात अटक नाही झाली तर पुढची रणनीती जाहीर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं आव्हान सुद्धा या माध्यमातून.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा
विजय असो, विजय असो. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात, आमचं मनोबल या ठिकाणी वाढवलं, आम्हाला एक डबल अशी ताकद दिली, त्याबद्दल आपले आमच्या समस्त भीमनगरच्या वतीने मी आपला आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपला क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम.
हे वर्ण धर ना, वर्ण धर ना, वर्ण धर, असं असं फोटो असे कर, ते काय नको करू, तसं धर.
कसला मोबाईल आहे ही जड बंड्या.
आडवं नको करू, आडवं नको करू.
मोबाईल कसला ब्रँडेड?
फोल्डेबल आहे. पुढे ये जरा. खाली जा.
ए.